सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगार तरुणांची संख्या वाढत असताना बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्याऐवजी महापालिकेच्या सामान्य प्रशासन विभागाने चक्क निवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा भरती केल्याने बेरोजगार तरुणांनी आपल्या डिग्र्या पाण्यात बुडवायचे का, असा प्रश्न उभा टाकला असून महानगरपालिकेच्या या गलथान कारभारामुळे शहरात सर्वत्र असंतोष पसरला असून महापालिकेने हा निर्णय रद्द करून बेरोजगार तरुणांच्या हाताला काम द्यावे अशी मागणी जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू महाराज कारमपुरी यांनी केली आहे. महानगरपालिकेच्या महत्त्वाच्या विविध विभागात भरतीसाठी निवृत्त कर्मचाऱ्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या असून त्यांना पेन्शन इतकेच मानधन देण्याचा निर्णय झाला असून अद्याप त्यांना नियुक्ती दिली नसली तरी महापालिकेचा हा निर्णय अतिशय चुकीचा असून एकीकडे नियमित काम करणाऱ्या मानधनावरील कर्मचाऱ्यांना वेतन देण्यासाठी 3-3 महिने वाट पाहावी लागते आणि दुसरीकडे निवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन इतकेच मानधन देऊन नियुक्त करण्याचा महापालिकेचा हा निर्णय म्हणजे आणि कुत्रं पीठ खातं असंच आहे. ज्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यकाळात विशेष कामगिरी दाखवली नाही अशाच निष्क्रिय अधिकाऱ्यांची तज्ज्ञ म्हणून पॅनलमधून मानधनावर नियुक्ती म्हणजे निष्क्रिय कर्मचाऱ्यांना पाठीशी घालण्यासारखा हा प्रकार असल्याचे बोलले जात आहे. त्याचबरोबर कामात बेजबाबदार असल्यामुळे तत्कालीन आयुक्तांनी ज्यांच्यावर कारवाई केली त्यांनाच आज शिस्तीचे कर्मचारी म्हणून महापालिका पुरस्कार देत असल्यामुळे या मनमानी कारभाराचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जातोय. वास्तविक पाहता निवृत्त कर्मचाऱ्यांना शासन 58 वर्षानंतर निवृत्त करते, म्हणजेच त्यांची शारीरिक आणि मानसिक क्षमता हळूहळू कमी होते. त्यामुळे त्यांना निवृत्त झाल्यानंतर आरामाची गरज असते. त्यामुळेच अशा थकलेल्या कर्मचाऱ्यांना शासन निवृत्त करून त्यांना पेन्शन अदा करते आणि त्यांच्या ठिकाणी तरुण तडफदार युवकांना नोकरीची संधी उपलब्ध करते. परंतु महानगरपालिकेने मात्र निवृत्तांनाच पुन्हा संधी दिल्यामुळे हा कारभार म्हणजे ज्याचे पोट भरले आहे त्यांनाच पुन्हा एकदा जेवण करा आणि जे उपाशी आहेत त्यांना जेवण संपलं आहे असं म्हणण्यासारखं आहे. महापालिकेच्या या दिशाभूल करणाऱ्या आणि बेरोजगार तरुणांवर अन्याय करणाऱ्या निर्णयाला जनविकास क्रांती सेनेच्या वतीनं तीव्र विरोध करण्यात आला असून महानगरपालिकेने हा निर्णय रद्द करावा अशी मागणी करण्यात येत असल्याचे जनविकास क्रांती सेनेच्या वतीनं प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. सदर मागणीबाबत जनविकास क्रांती सेनेच्या वतीनं महापालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात येणार आहे असेही या पत्रकात नमूद करण्यात आले आहे.